Amaranth भाजी. अमरंथची भाजी. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरच्या इतर रेसिपीजही पहा, सोप्या सोप्या, छान छान आणि नवीन नवीन. तेव्हा या राजगिऱ्याची भाजी ही औषधी आहे. अमरंथ असं या भाजीला म्हणतात. या भाजीमध्ये भरपूर प्रोटीन, फायबर आणि खनिज असतात. डोळे, केस, कोलेस्ट्रॉल याच्यासाठी ती फायदेशीर आहे. कोलेस्ट्रॉल कमी होतं, बी पी, रक्तदाब कमी होतो, नियंत्रणात ठेवतो रक्तदाब. याच्यात कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह भरपूर आहे. हाडं मजबूत होतात, रक्ताभिसरण सुधारतं. ही एक पावसाळ्यातली भाजी आहे, तेव्हा ही भाजी जरूर बनवा. औषधी भाजी असल्यामुळे ती आरोग्याला अतिशय उत्तम. करायलाही ही राजगिऱ्याची भाजी अतिशय सोपी, त्यामुळे ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भाजी आता आपण चिरून घेतली आहे. तेल टाकून त्यात आपण हिरवी मिरची, जिरं, लसूण आणि हा चिरलेला लांब चिरलेला कांदा फोडणीसाठी टाकला आहे. गुलाबीसर रंगावरती आपण कांदा छान परतून घेऊया. भाजी करायला एकदम सोपी आहे. ही भाजी मी फक्त हिरवी मिरची, जिरं, लसूण आणि कांदा घालून करणार आहे. बाकीचं याच्यात काही घालणार नाही आहे. सिंपल, सोपी पण चविष्ट अशी भाजी. पालेभाज्या म्हटलं की त्याच्यामध्ये भरपूर प्रकारामध्ये विटॅमिन्स असतात, शरीरासाठी अगदी उत्तम असतात. त्यामुळे पालेभाज्या या भरपूर खाव्यात. कांदा परतून झालाय. आता आपण त्याच्यामध्ये ही चिरलेली भाजी टाकून घेऊया. ही भाजी सुकीच छान लागते.
मी भाजीमध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. तिखट तुम्हाला कोणत्या प्रमाणात असेल तशा तुम्ही मिरच्या वापरायच्या आहेत, मिरच्या घालायच्या आहेत. हिरव्या मिरच्यांच्या ठिकाणी तुम्ही लाल मिरची खुडून ही भाजी करू शकता किंवा वरून लाल तिखट घालूनही ही भाजी करू शकता. या भाजीमध्ये दुसरं काही वापरायची गरज नाही आहे. अगदी मूळ भाजीची चव येण्यासाठी मी या भाजीमध्ये दुसरं काही घातलेलं नाही आहे. टमॅटो वगैरे सुद्धा काही घातलेला नाही आहे, त्यामुळे भाजीची मूळची चव जाते. बाकी मी काही या भाजीमध्ये घालत नाही. आता आपण ही भाजी पाच मिनटं शिजवून घेऊया. बघूया आपण भाजी. नुसत्या तेलावर आणि वाफेवर ही भाजी छान होते. शिजली बघा. या भाजीला जास्त काही साहित्य लागत नाही. हे भाजून घेतलेलं जाडसर असं शेंगदाण्याचं कूट आहे, ते आपण भाजीत टाकून घेऊया. थोडंसं जाडसर शेंगदाण्याचं कूट किंवा तुम्ही ओल्या नारळ खोवलेला तो टाकला तरी चालतो. तुम्हाला जे हवं असेल शेंगदाण्याचं कूट किंवा ओल्या नारळाचं खवलेला, मी दोन्ही थोडं थोडं घालते. चवीप्रमाणे मीठ, परत छान परतून घेऊया. ही भाजी खरं तर चपातीपेक्षा तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी याच्याबरोबर अतिशय सुंदर लागते. तेव्हा ही भाजी आपण चपातीबरोबर किंवा ह्या अशा तांदूळाची, बाजरीची किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत ही भाजी खायची. भाजी तयार झाली आहे, आता आपण सर्व करून घेऊया.